गेल्या निवडणुकीतील पराभूत 170 पैकी 70 जागांवर लक्ष द्या. भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात JP नड्डांचा कार्यकर्त्यांना कानमंत्र, तर मोदींशिवाय आहे तरी कोण म्हणत मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित. भाजप 32, शिंदेना 12 तर दादांच्या राष्ट्रवादीला 4 जागा मिळण्याची शक्यता. अंतिम निर्णय दिल्लीत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची दिल्लीत खलबत. 20 मिनिटात नेमकं काय ठरलं, राजकीय वर्तुळात चर्चा. Manoj Jarange च्या उपोषणाचा 9वा दिवस. 20 तारखेला निर्णय घ्या, अन्यथा 21 तारखेला आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार, जरांगेंचा इशारा. कांदा निर्यात बंदी अखेर मागे. 31 मार्चच्या डेडलाईन आधीच निर्यात बंदी हटवली. अमित शहांच्या अध्यक्षतेखालील समितीचा मोठा निर्णय, बळीराजाला दिलासा. लातूरमधील विलासरावांच्या पुतळ्याच्या अनावरणावेळी रितेश देशमुख भावूक. राज्यातील राजकीय वातावरण दूषित झाल्याची व्यक्त केली भावना. मुख्यमंत्री शिंदे भाजपचे गुलाम, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, संजय राऊतांचा शिंदेंवर निशाणा. कोल्हापुरात शिंदेंनी ठाकरेंवर केलेल्या टीकेला राऊतांचं प्रत्युत्तर. उद्या देशभरात शिवजयंती साजरी होणार. शिवरायांचं जन्मस्थळ शिवनेरीवर जय्यत तयारी, तर ऐतिहासिक आग्रा किल्ल्यातही साजरी होणार शिवजयंती. राजकोट इथल्या कसोटीत भारताचा इंग्लंडवर 434 धावांनी विजय. आर अश्विन, रवींद्र जडेजा आणि यशस्वी जयस्वालची चमकदार कामगिरी, तर 5 सामन्यांच्या मालिकेत भारताची 2-1 अशी आघाडी.